मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनल. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. 42 लोकसभा निवडणुकीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलताना या प्रसंगी उपस्थित ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, महेश अण्णा कोठे, अजय दासरी, चेतन नरोटे, मल्लिकार्जुन कमटम, लक्ष्मीनारायण कमटम, राजमहेंद्र कमटम, गोवर्धन कमटम, श्रीधर बोल्ली, जनार्दन कारमपुरी, विष्णू कारमपुरी, गोवर्धन सुंचू.
लोकशाही मजबूत ठेवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आज आम्ही सगळे एकत्रित आलो. हा पूर्व भाग माझ्यासाठी नवीन नाही आहे. तुम्ही तीनदा मला आमदार म्हणून निवडून आणलं. मी हे कधीच विसरू शकणार नाही. तुमचे उपकार आहेत आणि आज मी एका मोठ्या युद्धाला चालले, तुमचा आशीर्वाद घेऊन चालले आणि म्हणून आज ही मीटिंग महत्त्वाची आहे. तुम्ही आशीर्वाद द्या, कारण का ही निवडणूक जरी माझ्या एकटीची असली तरी ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. ही लढाई महागाई विरोधातली लढाई आहे. कारण का बीजेपी आल्यापासून 300 रुपयाचं सिलेंडर हे 1200 रुपये झालं. सर्वात जास्त त्रास ह्याच्या महिलांना झाला, बीडी कामगारांना झाला, यंत्रमाग कामगारांना झाला. त्याच्यानंतर रेशन दुकानामध्ये धान्य बंद झालं, त्याचा पण त्रास कामगारांना झाला. त्याच्यानंतर पाणी, पूर्व भागात पाणी सगळं विस्कळीत आहे. सोलापुरात आज 8-8 दिवसाआड पाणी मिळतं. कोणामुळे? कारण का 2 वर्ष झालं बीजेपीने अजूनही महानगरपालिका निवडणूक घेतली नाही आहे.
सगळे पाप केलेले लोक आता कुठं चाललेले आहेत? म्हणजे ते पक्ष नरक आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आपल्याला नरकात जायचं का स्वर्गात जायचं हे आता आपण सगळ्याला समजून सांगण्याची गरज आहे. बरोबर आहे का नाही? जे पाप करायला लागलं त्या सगळ्याला ते घ्यायला लागले, म्हणजे ते सगळे पापी लोक त्यांच्याकडे गेले, भ्रष्टाचारी लोक तिकडे गेले आणि विरोधी पक्ष आता स्वच्छ झालेला आहे. आणि त्यामुळे अशा स्वच्छ पक्षामध्ये आपण सगळेजण आहोत. त्यामुळे अशा स्वच्छ असलेल्या लोकांना मतदान आपल्याला करायचं आहे. पापी लोकांना करायचं आहे का? नाही. म्हणजे पापी लोक ऑलरेडी तिकडे गेले, त्या लोकांना त्यांनी ऑलरेडी घेतलंय. आता त्यांनी जय श्रीरामचं वगैरे मंदिराचं भांडवल करताय, पण ते मंदिर बांधताना आता सांगितलं की राजीव गांधींनी पहिल्यांदा ते मंदिर दर्शनासाठी ओपन करून दिलं होतं. त्यात त्यांनी क्लिअर सांगितलं होतं की कोर्ट मॅटर आहे, कोर्टातलं हे निकाल झाला तर आम्ही मंदिर बांधू. आज मोदी सुद्धा 14ला सत्तेवर आले, 14 ते 19 सत्तेवर होते. त्या पिरियडमध्ये राम मंदिर बांधलं गेलं का?
का बांधलं गेलं नाही? तर कोर्ट मॅटर होता. जे राजीव गांधींनी सांगितलं होतं त्याचमुळे त्यांना बांधता आला.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व तेलुगू भाषिक समाज बांधव, भगिनी आणि मातांनो, लोकसभा निवडणूक आणि त्या पार्श्वभूमीवर पूर्व विभागाची बैठक. या पूर्व विभागामध्ये तेलुगू भाषिक अनेक समाज आहेत. पद्मशाली, वडार, नीलकंठ, नीलकंठेश्वर, कुरुविन शेट्टी, मोची समाज, विविध समाजाचे लोक पुण्या गोविंदांना या संपूर्ण पूर्व भागात पूर्वीपासून राहत आले. या बैठकीच्या निमित्तानं तुम्हाला एकच सांगावं असं मला वाटतं की पूर्वीची आपली जी परिस्थिती होती, या पूर्व भागातून सोन्याचं धूर निघायचं, पश्चिम भागातले लोक.
तेवढं काम प्रणिती ताईने केलेलं आहे. प्रत्येक गल्लीबोळात रोड, प्रत्येक गल्लीबोळात रोड आणि प्रत्येक समाजाचं पण भवन बांधण्यासाठी पण त्यांनी प्रयत्न केलेले आहे. आता आमचा तेलुगू भवनचा आता इलेक्शन झाल्यानंतर त्याचं उद्घाटन होणार आहे. तेलुगू भवनचं पण ताई तेलुगू भवनसाठी भयंकर प्रयत्न केलेला आहे. मराठी भवन पण तयार होऊ लागलं. म्हणजे सोलापूरमध्ये सगळ्यांचा त्यांनी दुसरे वार्डातले असलं तरी ताई काम करत होतं, सगळ्यांना माहिती आहे. आणि सुखदुःखामध्ये पण सहभागी होतात, येतात आणि चांगलं काम आहे. त्यांना साहेब रणरागिणी असं नाव ठेवलेलं आहे. तसंच रणरागिणी सारखं त्यांनी काम करतात. ताईसारखं काम अजूनपर्यंत मी एवढं वर्ष झालं पण बघितलेलं नाहीये. आपण कोणतंही काम घेऊन जाऊ द्या ऑफिसमध्ये, आणि एवढं भयंकर गर्दी असतो तरी पण ताई सगळ्यांचं कामं करतात. तसेच शिंदे साहेबांचं पण काम, शिंदे साहेब काय केले नाही म्हणतात. शिंदे साहेब असताना रेल्वे सोलापूर आणि बॉम्बेचं सिद्धेश्वर रेल्वे आणि शटल, तसेच मेडिकल कॉलेज आणि पाण्याचं पाईपलाईन, त्याच्यानंतर NTPC मध्ये किती लोक कामाला लागले म्हणतात. पण आता एवढं वर्ष झालं, भारत स्वातंत्र्य होऊन आज सोलापूर आज एवढं प्रगती झालं, उगीच झालेलं आहे का आपण असं? आणि दुसरं आमच्या यंत्रमागासाठी त्यांनी जे 50% दिलं, एवढं चांगलं काम होतं, पण ते काही लोकांना ते पचलं नाही. 50% कर्ज माफ झालं आणि 5% पण व्याज दिलेलं आहे. ते कारखानदारांनी विसरू नये. आणि माझे दोन शब्द बोलून माझं.